जय शिवराय मित्रांनो. राज्यातील 21 जिल्ह्यातील 7201 पेक्षा जास्त गावामध्ये राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे nanaji Deshmukh krushi sanjivani prakalpa टप्पा 2 अर्थात PoCRA 2.0. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत विविध अशा बाबी शेतकऱ्यांसाठी राबवल्या जात आहेत आणि याच्यामधील एक महत्त्वाची अशी बाब ती म्हणजे सूक्ष्म सिंचनाचा लाभ. ठिबक सिंचन, तुषार सिंचन अशा बाबी या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना अनुदानावरती दिल्या जातात. यापूर्वी आपण या योजनेच्या बद्दल सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे. कोणती गावं याच्या अंतर्गत समाविष्ट आहेत, याची नोंदणी कशी करायची, अर्ज कसा करायचा आणि याच्याच अंतर्गत असलेल्या प्रत्येक बाबीवरती आपण या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत. याच्यामधील महत्त्वाची अशी बाब म्हणजे सूक्ष्म सिंचन, ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन. याच्यामध्ये 5 हेक्टर पर्यंत जमीन धारणा असलेले शेतकरी यांना अल्पभूधारक, अत्यल्प भूधारक, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विधवा महिला असे जे काही प्राधान्यक्रम आहेत या प्राधान्यक्रमानुसार पुन्हा सर्वसाधारण शेतकरी अशा प्राधान्यक्रमानुसार लाभ दिला जातो. ज्याच्यामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांना या योजनेच्या अंतर्गत 90% अनुदान दिलं जातं. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर जे काही जनरल प्रवर्गातील अल्प अत्यल्प भूधारक शेतकरी येतं, ज्यांची जमीन 1-2 हेक्टरपर्यंत आहे, अशा शेतकऱ्यांना याच्या अंतर्गत 80% अनुदान दिलं जातं. आणि 2 हेक्टरपेक्षा जास्त जमीन धारणा असलेले जे शेतकरी येतं, ज्याच्यामध्ये 5 हेक्टरपर्यंत जमीन धारणा असलेले शेतकरी यांना या योजनेच्या अंतर्गत 75% पर्यंत अनुदान दिलं जातं. या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्याला लाभ घेण्यासाठी स्वतःचा सातबारा असावा, म्हणजे त्या शेतकऱ्याची स्वतःची जमीन त्या शेतकऱ्याकडे असावी. कमीत कमी 1 हेक्टर पासून त्याचे अनुदान मर्यादा सुरू होते. या योजनेच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर शेतकऱ्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं ही एक महत्त्वाची अशी बाब आहे. त्याच्यानंतर पुढील ज्या काही प्रक्रिया आहेत त्या प्रक्रिया पार पाडल्या जातात. जसे की त्या लाभार्थ्याची निवड झाल्यानंतर त्याला पुढे कोटेशन अपलोड करणं असेल किंवा त्या योजनेच्या संदर्भातील आट सातबारा अपलोड करणं असेल, असे कागदपत्र अपलोड करावे लागतात. महत्त्वाची अशी बाब म्हणजे या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्याला लाभ घेत असताना त्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरती सिंचनाच्या स्रोताची नोंद असणं गरजेचं आहे. म्हणजे विहीर, बोर किंवा इतर काही मार्गानं त्या शेतकऱ्याला सिंचनासाठी पाणी उपलब्ध असणं गरजेचं आहे. याच्यानंतर 7 वर्षाची एक मर्यादा आहे, त्या क्षेत्रावरती 7 वर्षापर्यंत लाभ घेता येत नाही. जसं की रेनगन वगैरे अशा काही बाबी घेतल्या असतील, स्प्रिंकलर घेतला असेल तर त्या क्षेत्रावरती 3 वर्षानंतर पुन्हा लाभ घेता येतो. याच्यानंतर जर समजा शेतकऱ्याचं 5 हेक्टरपर्यंत जमीन असेल आणि 2 हेक्टरवरती पूर्वी लाभ घेतलेला असेल तर उर्वरित 3 हेक्टर क्षेत्रापर्यंतचा लाभ त्या शेतकऱ्याला घेता येतो, त्याची अनुदान मर्यादा वेगळी असते. अशा वेगवेगळ्या अटी शर्ती निकषाच्या आधारे शेतकऱ्याला या योजनेच्या अंतर्गत अनुदानाचा लाभ घेता येतो. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर पहिल्या फेजमध्ये ज्यावेळेस लाभार्थी पात्र होतो त्यावेळेस त्याला कोटेशन आणि सातबारा आट आधार अशी कागदपत्र द्यावी लागतात. याच्यानंतर ज्यावेळेस लाभार्थ्याची निवड होते, पूर्वसंमती दिली जाते, त्याच्यानंतर शेतकऱ्याला पुन्हा जे काही विक्रेता असेल त्या विक्रेत्याचं प्रमाणपत्र असेल, त्याच्याकडून घेतली जाणारी बिलं, चलान असतील, ही सगळी अपलोड करावी लागतात. त्याच्यानंतर पुन्हा त्या शेतकऱ्याची मोका तपासणी केली जाते. प्रत्यक्षामध्ये किती क्षेत्रासाठी अर्ज केलेला आहे, किती क्षेत्रासाठी ठिबक सिंचन, तुषार सिंचन घेतलेलं आहे आणि त्या अनुषंगानं पुढे त्या योजनेच्या अंतर्गत त्या शेतकऱ्याला अनुदानाचा लाभ दिला जातो. आता ही जागतिक बँकेच्या अर्थसहाय्यातून राबवली जाणारी योजना आहे. राज्य सरकारचा निधी आणि जागतिक बँकेचा निधी या दोन्ही निधीच्या आधारे राबवली जाणारी योजना आहे. त्याच्यामुळे याचा अनुदान वितरण प्रक्रिया ह्या वेगळ्या बाबीत ताबडतोब होतात आणि याच्यामध्ये दिलं जाणारं अनुदान देखील जास्त आहे. आता याच्यासाठी अर्ज करण्यासाठी एक सेपरेट पोर्टल बनवण्यात आलेले आहे, NDKSP. आपण यापूर्वी त्याच्याबद्दल सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे आणि तुम्ही जर तुमच्या मोबाईलमध्ये महाविस्तार ॲप्लिकेशन जर डाउनलोड केलेलं असेल तर महाविस्तार ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2च्या या सूक्ष्म सिंचन, तुषार सिंचन किंवा इतरही बाबीसाठी अर्ज करता येतोय. मित्रांनो, यापूर्वी आपण लहान गोदाम असतील, अवजार बँका असतील, शेळी पालन असेल, हे ठिबक सिंचन, तुषार सिंचन अशा वेगवेगळ्या PoCRAच्या अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या बाबीबद्दल माहिती घेतली. येणाऱ्या भागामध्ये जे काही उर्वरित अशा बाबी आहेत ज्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या आहेत त्याच्याबद्दल सुद्धा माहिती घेणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.